नमस्कार, News Danka मध्ये मी mahesh vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ झालेल्या कार बॉम्बस्फोटाचा तपास जसजसा तीव्र होऊ लागला आहे तसतशी नवनवी आणि भुवया उंचावणारी माहिती समोर येऊ लागली आहे. बॉम्बस्फोट घडवणं हे आता पूर्वीसारखं राहिलेलं नसून त्यात नवनव्या तंत्राचा वापर करण्याची पद्धती दहशतवाद्यांनी विकसित केल्या असून ते आता सगळ्यांसमोरील एक मोठं आव्हान असणार आहे. या घटनेत पकडले गेलेले दहशतवादी हे पेशाने डॉक्टर आहेत, पण अन्य पेशातील लोकही अशा पद्धतीने दहशतवादाच्या या नेटवर्कमध्ये असतील का याचा विचार करण्याचीही वेळ आता आली आहे. दिल्लीच्या स्फोटात चौदा लोक मारले गेले. त्याआधी मोठ्या प्रमाणावर स्फोटकं आपल्या सुरक्षा यंत्रणांनी हस्तगत केली होती. मात्र त्यामुळे अस्वस्थ झालेल्या या दहशतवाद्यांनी आपण पकडले जाण्याच्या आधीच दिल्लीचा स्फोट घडवला हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. या स्फोट प्रकरणात डॉक्टर मुझम्मिल पकडला गेला होता आणि आता तो राष्ट्रीय तपास यंत्रणा अर्थात एन I एच्या ताब्यात आहे. त्याच्याकडून मिळालेली माहिती डोळे विस्फारणारी आहे. फरीदाबाद येथे एन I एने घातलेल्या छाप्यात टॅक्सी चालक सापडलाय. या वाहन चालकाची मुझम्मिलशी भेट फरीदाबादच्या अल फलाह विद्यापीठात झाली होती. त्या रुग्णालयात आपल्या मुलाला दाखवण्यासाठी तो ड्रायव्हर गेलेला असताना मुझम्मिल त्याला भेटला. मुझम्मिलने सावज अलगद टिपलं आणि त्याच्या घरी एक अशी वस्तू आणून ठेवली ज्याबद्दल कुणालाही संशय येऊ नये. आपल्या बहिणीच्या लग्नासाठी हे गिफ्ट आणलं आहे असं मुझम्मिलने त्या ड्रायव्हरला सांगितलं. तो ड्रायव्हर सध्या एन I एच्या ताब्यात आहे. ते गिफ्ट होतं पीठ दळण्याची गिरणी किंवा चक्की. ड्रायव्हरचाही त्यावर विश्वास बसल्याचं तो एन I एला सांगतो. पण ही गिरणी लोकांना चिरडून टाकण्यासाठी खरं तर त्याने आणली होती. या चक्कीत तो युरिया दळणार होता. कशासाठी? तर त्यातून अमोनियम नायट्रेट वेगळं करायचं आणि त्याचा उपयोग नंतर स्फोटक म्हणून करायचा. ही पीठ गिरणी, ग्राइंडर आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणांचे फोटोही आता समोर आलेले आहेत. फरीदाबादच्या धौज गावातील एका घरात पिठाच्या गिरणीचे रासायनिक कार्यशाळेत रूपांतर करण्यात आलं होतं. हीच उपकरणं फरीदाबादमधील मुझम्मिलच्या भाड्याच्या घरातून जप्त करण्यात आली. मुझम्मिल गनीने तीनशे साठ किलो अमोनियम नायट्रेट आणि इतर स्फोटकं आपल्या भाड्याच्या खोलीत ठेवली होती. नऊ नोव्हेंबरला ही स्फोटकं जप्त झाली होती. गनी या पीठ गिरणीचा वापर युरिया दळण्यासाठी करत असे आणि त्यातून शुद्ध स्फोटक मिळवण्याचा त्याचा उद्योग सुरू होता. हे उपकरण तो बराच काळ वापरत होता. हे सगळं साहित्य त्याने नंतर आपल्या भाड्याच्या घरात हलवलं. या संपूर्ण कटात रायसिन या विषाचाही उल्लेख झाला होता. एरंडलच्या बियापासून जे तेल निघतं त्याचा विष म्हणून उपयोग होऊ शकतो ही माहिती तेव्हा मिळाली होती. या सगळ्याचा वापरही करण्याचा मुझम्मिलचा डाव होता का? चक्कीच्या माध्यमातून या बियांवरही काही प्रक्रिया करण्यात येण्याची शक्यता होती का, याचाही तपास केला जाऊ शकेल.
दिल्लीतील लाल किल्ला कार बॉम्बस्फोट प्रकरणात आणखी एक मोठा खुलासा झाला आहे. तो म्हणजे फरीदाबादच्या अल फलाह युनिव्हर्सिटीतून अटक झालेल्या दहशतवादी डॉक्टर मुजम्मिल अहमद गनीला परदेशातून बॉम्ब बनवण्याचे व्हिडिओ मिळाले होते. एका परदेशी हँडलरने इन्क्रिप्टेड ॲपच्या माध्यमातून मुजम्मिलला बॉम्ब बनवण्याचे तब्बल बेचाळीस व्हिडिओ पाठवले. दहशतवादी डॉक्टर मुजम्मिल हा लाल किल्ला कार ब्लास्टचा मुख्य आरोपी उमर नबीचा सहकारी आणि कॉलेजमधील सहपाठी होता. दहा नोव्हेंबर रोजी डॉक्टर उमरने लाल किल्ल्याजवळ स्फोटकांनी भरलेली कार उडवून दिली. त्याने अमोनियम नायट्रेट भरलेल्या कारमध्ये स्वतःसह स्फोट घडवला. फरीदाबाद दहशतवादी मॉड्यूलमध्ये अटक झालेल्या डॉक्टरांपैकी मुजम्मिल हा एकमेव असा आरोपी होता. मोठ्या प्रमाणात बॉम्ब बनवण्याचे व्हिडिओ मिळाले. तपास संस्थांच्या माहितीनुसार तीन परदेशी हँडलरची नावं या संदर्भात समोर आली आहेत. हंजुल्ला, निशार आणि उकाशा अशी त्यांची नावं असल्याचं कळते. ही नावं खरी नसून कोड नेम असण्याची शक्यता व्यक्त केली जाते. यामध्ये हंजुल्लानेच बेचाळीस व्हिडिओ पाठवले असल्याचा आरोप आहे. मुजम्मिलवर मॉड्यूलला स्फोटक पुरवण्याची जबाबदारी होती असंही तपासात स्पष्ट झाले. अल फलाह युनिव्हर्सिटी हे या सगळ्या कटाचं मुख्य केंद्र आहे. या विद्यापीठातील बिल्डिंग नंबर सतरा हे दहशतवादी बैठकीचं ठिकाण असल्याचंही उघड झाले. या इमारतीत दोन खोल्या कट रचण्यासाठी वापरल्या गेल्या. त्यात तेरा क्रमांकाच्या खोलीत मुजम्मिल हा गुप्त बैठका, रसायनं कुठं हलवायची याविषयीचे निर्णय घेत असे. तर चार क्रमांकाच्या खोलीत डॉक्टर उमर नबी हा दहशतवादी बैठका घेत असे, तसंच कट रचण्याचं कामही करत असे. याच तेरा क्रमांकाच्या खोलीत विद्यापीठाच्या लॅबमधली रसायनं मुजम्मिलच्या बाहेरील सुरक्षित अड्ड्यावर नेण्याचा निर्णय झाला. इथून काही मिनिटांच्या अंतरावर असलेल्या मुजम्मिलच्या सुरक्षित ठिकाणी शस्त्र आणि स्फोटकं पुढे जप्त झाली. फरीदाबाद दहशतवादी मॉड्यूलमधील मुख्य आरोपी मुजम्मिल गनीच्या ठिकाणाहून अडीच हजार किलो स्फोटक साहित्य जप्त झालं, ज्यामध्ये तीनशे पन्नास किलो अमोनियम नायट्रेटचा समावेश होता. तपासात समोर आलं की मोहम्मद शाहिद फैजल हा विदेशी हँडलर असून तो कर्नल, लॅपटॉप भाई या नावांनी ओळखला जातो. तो दोन हजार वीसपासून कर्नाटक आणि तामिळनाडूमधल्या दहशतवादी मॉड्यूलला बॉम्ब हल्ल्यांसाठी मदत करत होता. याच आरोपीचं नाव लाल किल्ला हल्ल्यातही आढळले. ही सगळी माहिती समोर येत असल्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव दिल्लीचे उपराज्यपाल व्ही के सक्सेना यांनी कठोर पावलं उचलण्याचे आदेश दिलेत. लाल किल्ला स्फोटानंतर अमोनियम नायट्रेटवर सरकारची यापुढे बारीक नजर असणार आहे. त्यासाठी अमोनियम नायट्रेट खरेदी विक्री करणाऱ्यांची डिजिटल नोंदणी बंधनकारक करण्यात आली. यात हे रसायन खरेदी किंवा विक्री करणाऱ्या सर्व व्यक्ती आणि संस्थांची डिजिटल डेटाबेस तयार करण्याचे निर्देश देण्यात आले. उपराज्यपालांच्या निर्देशानुसार निर्दिष्ट मर्यादेपेक्षा जास्त अमोनियम नायट्रेटची खरेदी किंवा विक्री करणाऱ्यांची डिजिटल नोंद ठेवण्यात येणार आहे. खरेदीदार आणि विक्रेत्यांचे फोटो, ओळख व इतर सर्व माहिती नोंदवण्यात येणार आहे. तसंच ही नोंदणी सर्व संबंधित यंत्रणांना उपलब्ध असणार आहे.
खाजगी डॉक्टर्स आणि पॅरामेडिकल स्टाफचा डेटाबेस तयार करण्याचे निर्देशही देण्यात आले. उपराज्यपालांनी आणखी एक महत्त्वाचा आदेश दिला आहे, तो म्हणजे खाजगी रुग्णालयात काम करणाऱ्या सर्व डॉक्टर आणि पॅरामेडिकल कर्मचाऱ्यांचा केंद्रीय डेटाबेस तयार करणं आणि परदेशातून वैद्यकीय शिक्षण घेतलेल्या डॉक्टरांची माहिती पोलीस पडताळणीसाठी पाठवणं, तसेच सोशल मीडिया आणि वाहन विक्री प्लॅटफॉर्मचं मॉनिटरिंग वेगवान करण्यात येणार आहे. सोशल मीडिया कंपन्यांशी संपर्क साधून कट्टरतावादासाठी उपयोगात येऊ शकणाऱ्या सामग्रीचे वैज्ञानिक ट्रॅकिंग करण्याचे, मेंदूवर कब्जा करणाऱ्या कंटेंटवर लक्ष ठेवण्याचेही आदेश देण्यात आले आहेत. दरम्यान भारतातील हे दहशतवादी मॉड्यूल हे फक्त उत्तर भारतातच कार्यरत आहे असं अजिबात नाही, तर दक्षिण भारतातही त्यांनी पाय पसरण्यास सुरुवात केल्याचा गौप्यस्फोट उत्तर प्रदेश पोलिसांनी केला आहे. दक्षिण भारतात I S I ricin chemical हल्ल्याची योजना आखत असल्याचं समोर आलं असून त्यामुळे पाकिस्तान या सगळ्याच्या मागे आहे हे स्पष्ट होऊ लागले. दक्षिण भारतातही एक भीषण दहशतवादी हल्ला करण्याचा कट रचला जात होता. गुजरात एटीएसने हैदराबादचा पस्तीस वर्षीय अहमद मोहिउद्दीन सय्यद याला रायसिन केमिकल हल्ल्याची साजिश रचल्याच्या आरोपाखाली अटक केली होती. पोलिसांनी उघड केलं की फरीदाबाद मॉड्यूल जैश ए मोहम्मदशी संबंधित आहे, तर रायसिनचा कट इस्लामिक स्टेट खोरासान प्रांत यांनी तयार केलेल्या मोठ्या योजनेचा भाग आहे. हे दोन्ही दहशतवादी गट I S आयच्या निर्देशानुसार काम करतात. इंटेलिजन्स ब्युरोच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की दोन्ही प्रकरणांची सखोल चौकशी केल्यास स्पष्ट होतं की I S I फक्त उत्तर भारतात नव्हे तर दक्षिणेतही भीषण हल्ल्यांची योजना करत होता. इस्लामिक स्टेट खोरासान प्रांतने दक्षिण भारताला उत्तर भारतापासून वेगळं करण्याच्या उद्देशाने रायसिन हल्ल्याची योजना आखली होती. फरीदाबाद प्रकरणात संपूर्ण उत्तर भारतात ब्लास्ट करण्याची योजना होती, पण याहूनही अधिक धोकादायक रायसिन प्लॅन होता, जो खास दक्षिण भारतासाठी आखण्यात आला होता. त्यासाठी सय्यद मोहिउद्दीनने दहा किलो एरंड बिया खरेदी केल्या, कोल्ड प्रेस मशीनने तेल काढलं, मग ते ॲसिटोनसोबत मिसळलं. त्यानंतर त्याने रायसाय रायसिन विष एका ड्रममध्ये साठवून ठेवलं. सय्यद आणि त्याचा हँडलर अनेक महिलांपासून या ऑपरेशनची योजना आखत होते. भारतातील मुसलमानांवर कथित अत्याचारांच्या चर्चेसह त्यांनी भाषिक वादावरही चर्चा केली. त्यामुळेच कदाचित सय्यदच्या प्लॅनमध्ये दक्षिण भारताला देशापासून वेगळं करण्याची योजना होती. या विषाचा आणखी कोणत्या पद्धतीने वापर करता येईल याचा विचार हे मॉड्यूल करत होते का याचाही तपास सुरू आहे. रायसिन टेरर मॉड्यूल आणि फरीदाबाद मॉड्यूलसारखे मोठे दहशतवादी कट पाकिस्तानकडून संस्थात्मक मदत मिळाल्याशिवाय एवढ्या मोठ्या प्रमाणावर आखले जाऊच शकत नाही. पाकिस्तानने उत्तर आणि दक्षिण भारतासाठी दोन वेगवेगळे टेरर मॉड्यूल तयार केले होते हेच यावरनं स्पष्ट होतं. संपूर्ण देशात भयाचं वातावरण निर्माण व्हावं हाच या कटाचा उद्देश होता, पण आपल्या सुरक्षा यंत्रणांनी हा सगळा कट उधळून लावलेला आहे आणि त्याबद्दल त्यांचं कौतुक व्हावं लागेल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.